सर्व महिलांना महिला खूप सारे शुभेच्छा. सगळे आपण काम करत असतो आणि आजचा हा दिवस असा असतो की आपण काय कमवलं, आपण कोणामुळे कमवलं, त्याच्याबद्दल रिस्पेक्ट व्यक्त करण्याचा दिवस असतो. मग याच्याबद्दल लाजण्याची किंवा काही आपण कसं बोलू, काय बोलू, ही प्रत्येकाची सुरुवात असते. म्हणजे कोणी असं टॉपर होत नाही, तर पहिला दिवस प्रत्येकाने आपल्या लक्षात घ्यायचा असतो. जरीही आपण टॉपर झालो तरीही की आपली पहिली जी स्टेज कशी होती, पहिली पायरी कशी होती. तर सर्व महिला ज्या अर्थी इथे शिकायला येत आहेत, काहीतरी आपल्या पायावरती उभं राहण्याचा प्रयत्न करतात आणि आयुष्यात ही गोष्ट खूप महत्वाची असते. म्हणजे आता तुम्ही, मला असं वाटतं बऱ्याच महिला मॅरिड आहेत. मग आता घरामध्ये प्रत्येक गोष्ट घेण्यासाठी, छोटी गोष्ट घेण्यासाठी पैसे जेव्हा मागतो तेव्हा आपल्याला खूप वेगळं वाईट वाटतं. एक फिलिंग जी असते ती खूप वेगळी असते. जेव्हा तुम्ही स्वतः इंडिपेंडंट असता तेव्हा तुम्ही मागण्याची कोणाला गरज नसते. तुम्ही कोणती गोष्ट, म्हणजे गरजेची गोष्ट, ती अगदी वेळेत व्यवस्थितरित्या विकत घेऊ शकता. म्हणजे हा झाला इंडिपेंडंटनेस. पहिले महिला दिन होता का हा? म्हणजे आताच हा कुठेतरी महिला दिन आला किंवा मग पहिले महिला दिनच नव्हता आणि मग आपण आता सेलिब्रेट करतो. हा आता आपण साजरा का करतोय याच्या मागचं एक कारण आहे किंवा असं म्हणायचं आहे की आतापर्यंत महिला दिन होत नव्हता आणि अशा कामगिरी, उच्च कामगिरी करणाऱ्या महिला होऊनच गेल्या नाही. तर असं नाही, महिला पहिलेही होत्या. आपण म्हणूयात की आपल्या पंतप्रधान होत्या, पहिल्या पंतप्रधान देशाच्या इंदिरा गांधी होत्या. भरपूर महिला होऊन गेल्या, त्यांनी आपल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केली. हा महिला दिन साजरा करण्यामागचा उद्देश काय आहे की अरे तुम्ही मोटिवेट व्हा, म्हणजे कोणाकडून तरी काहीतरी शिका, कोणाकडून तरी ती एनर्जी आपण स्वतः घेतली पाहिजे, स्वतःचं आयुष्य सुधारलं पाहिजे आणि स्वतः प्रकाशित होत असताना आपल्या आजूबाजूला ज्या महिला आहेत ना त्यांनी पण प्रकाशित केलं पाहिजे. म्हणजे आपल्या आयुष्याचं सार्थक तेव्हा लागण्यासारखं आहे की एका महिलेने आणखी 10 महिलांना पण, अरे मी करते ना मग तू पण कर. हे लघु उद्योग आहे, तुम्ही जे आता सगळे करताय स्मॉल स्केल बिझनेस असं म्हणूया. स्मॉल स्केल बिझनेस पण खूप मोठ्या प्रमाणात प्रगती करू शकतात, त्यांचं अर्निंगही तेवढंच मोठं असू शकतं. आणि मला असं वाटतं की लॉंग स्केल म्हणजे मोठ्या स्वरूपात बिझनेस मोठे कधीच लवकर होत नसतात, तर त्याची सुरुवात असते ती स्मॉल स्केल लघु उद्योगपासूनच असते. मग तुम्ही म्हणाल मी सुई दोरा आज हातात घेतला, उद्या तुम्ही कधीतरी कपडे शिवणारच आहात. म्हणजे ही झाली तुमची कामगिरी झाली.
पण या ह्याच्यामध्ये इथेच न थांबता आता हे तुम्ही शिकलेलं आहात, मग आर्थिक व्यवस्थापन येतं त्यानंतर, म्हणजे तुमची फायनान्शियल स्टॅबिलिटी. जशी पुरुष आपलं घर चालवण्यासाठी प्रयत्न करत असतो, म्हणजे कमवत असतो, तसंच मला असं वाटतं की गाडीच्या एकाच चाकाने प्रत्येक वेळेस धडपडत बसण्यापेक्षा जर तुम्हीही त्यांना सपोर्ट केला, म्हणजे काय, आर्थिक व्यवस्थापन सुधारण्यासाठी जेव्हा महिलांनी योग्यरित्या सपोर्ट करतील पुरुषांना, तेव्हा हा प्रत्येक वेळेस महिला दिन सेलिब्रेट होईल, म्हणजे तेव्हा हा महिला दिन मोठ्या प्रमाणात साजरा झाला असं आपण आपल्या देशासाठी म्हणूया. ठीक आहे. आता we are working women, we are working women, that doesn't mean we ignore our priority. We ignore our priority and we will respond all nothing things that happening nothing in future. We are working women. We are working women. That doesn't mean we don't give any time to family, friends and society. We are working women. We are working women. That doesn't mean we ignore tradition, culture. But still, we support, we enhance, we balance, we maintain the fashion, tradition as well as culture. That means we maintain our legacy of the nation. We are women. We are women. We respect our feminism. We respect our feminism and society that called as a boundaries. We know, we very well know that what we behave, what we behave, what we do in society. म्हणजेच काय, मला काय सांगायचं होतं, सगळे आपण काम करणारे महिला आहोत. मग ती बँकेत काम करणारी कर्मचारी असेल किंवा आपण म्हणूया की मी एक डॉक्टर आहे, म्हणजे मी सोसायटीमध्ये माझं योगदान काय आहे की पेशंट चेक करणं, माझी जी काही सर्व्हिस आहे ती व्यवस्थित देणं. तुम्ही उद्योजिक आहात, म्हणजे तुम्ही फॅशन रिलेटेड याच्यामध्ये येता, फॅशन रिलेटेड बिझनेसमध्ये येता, मग तुम्ही तुमचं स्किल बाहेर देणं, जास्तीत जास्त तुमचं योगदान काय आहे की महिलांना ट्रेंडी बनवणं किंवा महिलांच्या आपण म्हणूया की वावरणं जे काही आहे सुशिक्षित बनवणं, हे तुमच्या हातामध्ये आहे. तर मग जेव्हा आपण आपलं कामगिरी करत असताना असं होत नाही की आपण समाजाला वेळच देत नाही, असं होत नाहीये की आपण आपल्या फॅमिलीकडे लक्ष देत नाही, असं होत नाहीये मी महिला असताना की मी माझ्या घराची जबाबदारीच घेत नाही, असं होत नाहीये की मी एक महिला असताना मी माझ्या घराची जबाबदारी घेत नाहीये आणि मी माझं जे कल्चर आहे, ट्रॅडिशन आहे, म्हणजे माझी संस्कृती जी आहे, मी एक वर्किंग महिला असताना मी माझी संस्कृती ही इग्नोर करते, असं होत नाही.
हे या कवितेतून सांगायचं होतं. Thank you. आपण सगळे पुन्हा भेटणारच आहोत. मी Dr Shraddha Kale. महिलांचे तुमचे जे काही प्रॉब्लेम्स असतील, पाळीच्या रिलेटेड असतील, गर्भाशयाच्या रिलेटेड असतील, आपण म्हणूयात की वंध्यत्व म्हणूयात, त्याचबरोबर वांग असतील, स्किन रिलेटेड असतील, हेअर रिलेटेड तुमचे प्रॉब्लेम्स असतील, याबद्दल तुम्ही मला नंतर भेटायचं असेल तर भेटू शकता. Thank you.